अरे दोन आहेत मला वाटतं. तो मोर आहे, बाकी लांडोर आहे.
हा, तो छोटा मोर आहे.
तो बघ मोर तिकडे पण आहे.
तो लांडोर आहे.
हा, मोर मोर पळाला.
मोर असतील.
मोर म्हणून भाव खातात ते फोटो काढून घेतात.
पण याचा डोक्यावर पण तुरा आहे.
नाही, हा मोरच आहे, पिल्लच आहे ती. शिट्टी आहे बघा. लांडोराला एवढी पण नसते ना.
अरे वा.
वाव.
मस्त इथं राहिलं.
पोजच दिला ना, पैसे दे का?
आणि घोंगडी, घोंगडीवाले आजोबा.
कॅमेरा एकदम स्थिर ठेव.
उभा घेऊ. चला. होय. नमस्कार. आजच सकाळी आम्ही कणकवलीला आलो आमच्या गावावरून म्हणजे रेंबवलीवरून, आणि आता आम्ही जातोय माझ्या माहेरी म्हणजेच ओसरगावला. सागर मला सोडायला येत आहेत. माहेरी जाऊन मी खूप एक्सायटेड असे, कारण बऱ्याच दिवसांनी मी माहेरात जाते. कारण सध्या मुंबई गाव आणि फक्त 2च दिवस आम्ही गावात यायचो, त्यामुळे माझ्या आईबरोबर पण टाइम स्पेंड करूच असायचो, माझ्या सासरी पण टाइम स्पेंड करूच असायचो. त्यामुळे मी फक्त माहेरात जाऊन भेटाने येत होते. पण आज मी रवाक जातोय, त्यामुळे खूप छान वाटतं माका, कारण आई बाबांका भेटलेले. माझ्या ब्लॉगमध्ये तुमका माझे आई बाबा दिसतील, माझे चिंगू बाबू दिसात, म्हणजेच माझी मांजर, आणि तुमका जमल्यास खारुताई पण माझी दिसात. आणि बघू एक दिवस राहतलंय तर तुमका माझ्या माहेरचो गणपती आणि बरेच काही गोष्टी बघू भेटतील. तर सागर आता माका सोडून परत रिटर्न येतले, तर मी आता माझ्या माहेरात जातोय. मी जेव्हा जेव्हा माहेराक येते तेव्हा तेव्हा ह्यो सीन दाखवते, कारण मग एवढं छान वाटतं की हाय व्हाळ असा, एक मधना रस्तो जाता आणि बाजूसून अशी शेती असा.
शेतीच्या मध्ये विहीर, बाजूला एक छान मंदिर, अलीकडे पलीकडे नारळा पपईच्या बागा, हिरवगार रान,
हो, बागा आणि इकडून मस्त लाल मातीची अशी वाट असा पुढे. त्यामुळे माका ह्यो सीन तुमका परत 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 दाखवू सारखो वाटता. आणि अशी लाल मातीचो ह्यो रस्तो आणि सायटीन मस्त काठीचा असा एक कुंपण, म्हणजे आम्ही तेका मालवणी भाषेत आडो म्हणतो. आणि दारातच ह्या एक छोटासा आमचा महापुरुषाचा मंदिर आणि आमच्या घराच्या बरोबर समोर हे आमची कुलदेवता भवानी आणि गणपती बाप्पाचं मंदिर. आणि आम्ही आमच्या आता घरी पोहोचलो. जावई बापू भिजले.
जावई बापू का भिजवले.
पप्पा. अरे माझो बापू.
कॅश बोले कसे?
पाऊस इलो. आणलं.
आता दुकानाकडे पाऊस घेऊ.
हा आहे माझ्या माहेरचा बाप्पा. बाप्पा किती गोड दिसतोय ना. पण मला माहिती आहे हा व्लॉग टाकायला खूप लेट झाला आहे, तरी पण मला माहिती आहे तुम्ही मला सांभाळून घेणार आणि माझा व्लॉग तुम्ही नक्की बघणार.
मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, मी बाळताने तुझीच सेवा करू काळजाने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुकान कोटी. गणपती बाप्पा मोरया.
तू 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 तू, कोणाची नजर नको लागू दे, इलेल्या गेलेल्याची, डॉक्टरांची, नर्शिनीची, सगळ्यांची नजर नको लागू दे. तू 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 थांब. इकडे बघा. अच्छा, तंद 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 तंद, गाल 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 या बाई. कोणे माझे बाबलं. Good morning. ही असा माझी बाग आणि ही जी हरणाची झाडं मी माळावरसून आणून लावले होते, आता भरपूर झाली असा. आणि या बागेक ना राणीची बाग म्हणतात, कारण माहेरची माका राणी म्हणतात. लग्नाच्या आधी जी जी सबस्क्रायबर माझे व्हिडिओ बघत होती त्यांका माझ्या माहेरची माझी फेवरेट जागा माहीतच असतली. आणि आता बरेच सबस्क्रायबर नवीन नवीन ॲड झाले, तर मी त्यांका ना माझी फेवरेट जागा जिथे मी माझ्या पहिली यूट्यूबची सुरुवात केली होती, म्हणजे तिथे बसून मी माझे व्हिडिओ बनवले होते, तर ती मी तुमका आता दाखवते. ही बघा, हीच ती जागा, मी हय बसायचंय, इकडे ट्रायपॉड लावायचंय आणि इथे बसून मी बरेच व्हिडिओ बनवलंय. म्हणजे मागं काय बोलायचं असत, सांगायचं असत तर मी इथे बसून सांगितलेलं असे. आणि मागं हय बसा खूप आवडता. तुम्ही बघू शकतास मागचा बॅकग्राऊंड म्हणजे किती छान नेचर असा. इकडनं हो असो झरो वाहत असता जेव्हा पाऊस असता. आणि इकडे आमची शेती. आता आम्ही माझ्या वडिलांका बरा नसल्यामुळे आम्ही नाही शेती करत. आणि ह्या आंब्याचं झाड असा, इकडे खालती खालती असे आंबे लागतात आणि ही मिरवेल असा त्याच्यावर. तिच्यामुळे माका एक नवीन ओळख मिळाली, ती म्हणजे माझी खारुताई. तर मी आज तुमका दाखवते की जेव्हा पाऊस म्हणजे गेल्या वर्षी, आता एक वर्ष झाला, पावसातच आमचं चिंगू म्हणजे माझी मांजर खारुताई घेऊन इली होती. आणि तो व्हिडिओ मी टाकलंय आणि 8-9 मिलियन व्ह्यू इले आणि खूप व्हायरल झालं होतं. तर त्या खारुताईवरूनच माका एक नवी ओळख मिळाली. आणि त्या खारुताईक ना मी ह्याच झाडावर सोडले होते, ह्या माडावर. तर असाच फिरून येते आमच्या बागेत. आता तर काय माझी खारुताई भेटायची नाही, ती आता काहीतरी गेली असत दुसऱ्या जागेवर. ही असं तेरड्याची बोंडा आणि ही बोंडाची फोडली ना की त्याचे किड्यासारखो आकार तयार होता. आणि आम्ही शाळेत लहान होतो ना तेव्हा असं खूप फोडायचो. ह्या बघा आमचा शेत. आणि ह्या पावसात ना आमची मोठी सीताफळचं झाड होता होय, ती सीताफळी ह्या पावसात पडली. मी ना आता फिरत फिरत इकडे शेतात इलय. माका मेको होयो होतो, म्हणजेच माका केसांसाठी माका तेल तयार करूचा होता, मग तो मी शोधूक इकडे इलय. भरपूर रान झाला त्याच्यामुळे खय दिसत नाही हा, पण असतलो.
ढोलकी वाजे.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लोक विसर्जन करा, पाण्यात विसर्जन करा. डम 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 डम.
नाची नाची.
नाचो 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 डम डम.
ओढ तू मामाचे केस ओढ, मामाचे केस ओढ. वला वला केस वला.
चला, गणपती बाप्पाला विसर्जन करा. चला, पाणी में डालो.
संध्याकाळी सासू सासरे आणि सागर माका नेऊ गेले होते आणि आमच्या बाप्पाचं दर्शन पण घेऊचा होता आणि आज संध्याकाळी आमका मुंबईक पण जाऊचा होता.
पावसाळ्यात बाहेर पडलो घराकडे. जाई मालवण.
मामाकडे.
गणपतीचे हे 5-6 दिवस कधी गेले कळलाच नाही. आणि आज आम्ही चाललो मुंबईक. म्हणजे आम्ही येऊन 8 दिवस झाले, पण हे गणपतीचे आज 6 दिवस कधी गेले समजलाच नाही. आज जाताना खूप वाईट वाटता. आमचं तर मनच करत नव्हता जावचा.
कणकवली.
चला चला, बाय बाय कणकवली. चाकरमानी चालले मुंबईक.
चला बाय बाय. आता आम्ही चाललो मुंबईत. आता भेटूया मुंबईच्या ब्लॉगमध्ये. बाकीचे सगळे ब्लॉग माझे नक्की बघा. Thank you.